लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
श्री क्षेत्र पिंपरणे ते श्री क्षेत्र शिर्डी या पायदिंडीचं प्रस्थान झालंय. सद्गुरू साईनाथ महाराजांच्या कृपाशीर्वादानं याही वर्षी संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र पिंपरणे ते श्री क्षेत्र शिर्डी पायदिंडीचं आयोजन केलं गेलंय. सर्व साई भक्तांची प्रेरणा आणि भजनी मंडळाच्या मार्गदर्शनाखाली या दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून सालाबादप्रमाणे याही वर्षी 27 ते 28 मार्च या कालावधीत हा पायदिंडी सोहळा असणार आहे. आज सकाळी 11 वाजता हनुमान मंदिर या ठिकाणाहून पायदिंडी सोहळ्याचं प्रस्थान झालं. या सोहळ्याचं हे यंदाचं 17वं वर्ष आहे.
सालाबादप्रमाणे 17 वर्षे झालेले पिंपरणे क्षेत्र ते शिर्डी ही पायदिंडी नेहमीप्रमाणे जात आहे आणि त्यासाठी सर्व भाविक या अन्नदान हे योग्य पद्धतीने करतात. शिवाय सर्व खेळीमेळीने कोणाला या ठिकाणी कोणताही त्रास होत नाही. अशा प्रकारे ही शिर्डी पायदिंडी 17 वर्षापासून पिंपरणे ते शिर्डी अशी चालू आहे, पुढेही पण चालू राहणार. सकाळी ठीक 10 वाजता हनुमान मंदिरापाशी सर्व भाविक जमा झाले आणि त्या ठिकाणी साईबाबाची आरती झाल्यानंतर गावात प्रदक्षिणा मारून आणि नंतर ही दिंडी पुढं प्रस्थान झालेले आहे.
सकाळी 9 वाजता गावातील हनुमान मंदिरापासून या दिंडीचं प्रस्थान झालं. गावातून भव्य मिरवणूक काढून दिंडी मार्गस्थ झाली. गावाजवळील नानासाहेब सातपुते यांच्या वस्तीवर दुपारच्या महाप्रसादाची व्यवस्था केली गेली. दिंडीत रोज सकाळी बाबांची आरती, कीर्तन, हरिपाठ असे धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. तर मजल दरमजल करत शुक्रवारी 28 मार्चला दिंडी शिर्डीत दाखल होणार आहे. या दिंडी सोहळ्याची सुरुवात साईबाबा भक्त परिवाराच्या वतीनं करण्यात आली होती.
श्री क्षेत्र पिंपरणे ते शिर्डी 17 वर्षे आज पूर्ण झालेले आहेत.
सर्व भाविक भक्त पिंपरणे गावातील सर्व मिळून अगदी खेळीमेळी वातावरणामध्ये साईबाबांची आरती करून आम्ही सर्व भाविक भक्त या दिंडीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. तरी ठराविक ठिकाणी ठिकठिकाणी दिंडीची सेवा करणारे अनेक अन्नदाते या ठिकाणी या दिंडीस मदत करतात आणि ही दिंडी अतिशय सुंदर पद्धतीने 17 वर्षापासून पिंपरणे ते शिर्डी आम्ही सर्व भाविक भक्त गावातील सर्व मंडळी काढत आहोत. तरी आम्ही दरवर्षी सालाप्रमाणे या दिंडीचं प्रस्थान चालू ठेवणार आहेत. तरी सर्व भाविक भक्त अगदी आनंदाने या दिंडीचा सोहळा साजरा करतात. असेच दरवर्षी सालाप्रमाणे आम्ही चालू ठेवू.
लोकसहभागातून दिंडीचा सर्व खर्च भागवला जातो. त्यामुळे दिंडीत सहभागी होणाऱ्या भाविकांकडून कोणत्याही प्रकारचा खर्च अथवा भिशी आकारली जात नाही. हे या दिंडीचं विशेष वैशिष्ट्य आहे. वर्षानुवर्ष दिंडीचा खर्च भाविक भक्त स्वेच्छेने करतात. ही परंपरा आज तागायत जोपासली गेली आहे. या दिंडीत आणि पुण्यसोहळ्यात भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन समस्त ग्रामस्थ तसेच पिंपरणे भजनी मंडळ, साई भक्त परिवार यांच्या वतीनं केलं गेलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer. Complete care active woman यामध्ये 9150 रुपयांचं पॅकेज आता फक्त 2499 रुपयात. 90हून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त 30 मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, HbA1c, thyroid profile, vitamin D, vitamin B12, serum iron यांसह 92 टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. 65 वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी 10% एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.